चंदगड तालुका वारकरी सेवा ट्रस्ट आयोजित दाटे ते पंढरपूर पायी दिंडीचं प्रस्थान. चौथ्या दिवशी कृष्णाकाठी विसाव्याच्या ठिकाणी नामदेव रेडेकर यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन. ह भ प डॉक्टर विश्वनाथ पाटील दिंडीमध्ये करतायत मोफत औषध उपचाराची सेवा. मुखी हरिनाम आणि विठूचा गजर करत चंदगड तालुका वारकरी सेवा ट्रस्ट आयोजित दाटे ते पंढरपूर पायी दिंडी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. या पायी दिंडी सोहळ्याच्या चौथ्या दिवशीचा दुपारचा विसावा कृष्णा नदी काठावर होता. या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने हिंदुस्तान सेल्स कॉर्पोरेशनचे नामदेव रेडेकर यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने दिंडीमध्ये शेतकरी वर्ग असल्याने शेतीविषयक माहितीसह ठिबक सिंचनाबद्दल रेडेकर यांनी माहिती दिली. दरम्यान हरिभक्त परायण डॉक्टर विश्वनाथ पाटील हे या दिंडीतील सहभागी वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेत आहेत. दिंडीत सुमारे दोनशेहून अधिक वारकऱ्यांचा सहभाग असून त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. यासाठी दिंडीचे प्रमुख पदाधिकारी यांच्या यशस्वीतेसाठी मोठी मेहनत घेत आहेत. यामध्ये आर एस पाटील यांचाही मोलाचा सहभाग आहे.